जुन्नर तालुक्याची महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या नारायणगाव शहरामध्ये भरवस्तीमध्ये कोल्हेमळा नारायणगाव रस्त्यावर ग्रामीण रुग्णालयाजवळील इंडियन गॅस एजन्सीच्या समोर बिबट्याने आज सकाळी 7 वाजता दर्शन दिले. तसेच मांजरवाडी, तालुका जुन्नर येथील बेल शेतमळा परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला होता. तेथेच राहत असलेल्या दत्ता थोरात यांच्या बटाट्याच्या शेताच्या बाजूला बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. आज दिनांक 8 ऑक्टोबर रोजी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्याचा पूर्ण वाढ झालेला बछडा जेरबंद झाला आहे. येथे अजूनही दोन बिबटे असल्याचे स्थानिक रहिवाशांनी सांगितले. नारायणगावचे पोलीस पाटील व आपदा मित्र सुशांत भुजबळ, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, अनिता भुजबळ तसेच मांजरवाडीचे उपसरपंच संतोष मोरे, पोलीस पाटील सचिन टावरे, ग्राम सुरक्षा दलाचे जवान राम चोपडा, तुषार टेके, दत्ता थोरात, पप्पू थोरात, शार्दूल थोरात यांनी जेरबंद झालेल्या बिबट्याचा पिंजरा गाडीत घालून माणिकडोह येथे नेण्यासाठी मदत केली. माणिकडोह येथे या बिबट्यावर तपासणी व उपचार करण्यात येणार आहे, अशी माहिती वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान येथे उर्वरित राहिलेल्या दोन बिबट्यांना पकडण्यासाठी पुन्हा पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. नारायणगाव येथील भरवस्तीमध्ये ग्रामीण रुग्णालयाजवळील इंडियन गॅस एजन्सीच्या गोडाऊन समोरून बिबट्याने नारायणगाव कोल्हेमळा रस्ता ओलांडून तेथील निरामय गृहनिर्माण सोसायटी व आराध्या हाईट सोसायटीच्या मधल्या शेतातून पश्चिमेच्या बाजूकडे जातानाचा व्हिडिओ निरामय सोसायटीवरून एकाच रहिवाशाने चित्रित केला आहे. हा बिबट्या अनेक वेळा सकाळी 7 ते 8च्या दरम्यान तसेच सायंकाळी 6 ते 8च्या दरम्यान सातत्याने दिसत असल्यामुळे येथेही बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी आकाश कानसकर, अभय खैरे, किरण ताजने, चेतन पडगम व इतर रहिवाशांनी केली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.